मैत्रिणींनो नमस्कार. आजच्या एपिसोडमध्ये ना जानकी कशी ओवीला वाचवणार आहे ते खूप इंटरेस्टिंग भाग होणार आहे, तर कुणीही मिस करू नका, नक्की पहा. आपला एपिसोड पहा आणि टीव्हीवरही पहा. तर चला मग स्टार्ट करूया घरोघरी मातीच्या चुली. आपण काल पाहिलं की जानकीच्या डोक्यामध्ये एक गुंडा मागून काठी घालतो आणि जानकी खाली कोसळून बेशुद्ध होते. ओवी मधनं हाका मारत असते आई आई करून, आणि इकडे हे गुंड बेशुद्ध आहे तोपर्यंत तिचे हातपाय बांधून टाकतात. ह्या दोघींचा पाठलाग करत करत ऋषिकेश पण तिथे येतो आणि दोघींना हाका मारतो, ओवी जानकी, ओवी जानकी, पण त्याला कुठून कसलाच आवाज येत नाही. ओवी ओरडत असते, आई कुठे आहेस तू, आई कुठे आहेस तू. आणि इकडे ओवीच्या आवाजाने जानकीचे डोळे उघडतात. जानकी उठेपर्यंत ऐश्वर्या पदराच्या खालून माचीस काढते आणि पेटून ती फेकून देते. आगीचा भडका खूप भडकत जातो. ओवीच्या आवाजामुळे जानकी उठून उभा राहते आणि पाहते तर समोर आग भडकलेली असते. आणि ओवी ओरडत असते, आई कुठे आहेस तू, आई कुठे आहेस तू. ऋषिकेश हाका मारत मारत अजून थोडा वेळ पुढे जातो. ओवीचा आवाज येतो, आई वाचव मला. आणि हे जानकी ऐकत असते, फक्त तोंडातून शब्द निघत नाहीत. आणि ते गुंडे परत जानकी पुढे उभे राहतात आणि जानकी परत त्यांच्याशी हात बांधलेले असताना, पाय बांधलेले असताना त्यांच्याशी मारामारी करते. एक गुंडा कोयता घेऊन येतो, तोच जानकी असे हात समोर करते आणि तिच्या दोऱ्या बांधलेल्याच असतात त्या तुटून जातात. आणि जानकी त्याच कोयत्याने पायाच्या दोऱ्या तोडते आणि स्वतःला मोकळं करून घेते आणि त्याच कोयत्याने सगळ्यांना दूर पळवते. एकटी जानकी त्या गुंडांना भारी होते. परत ओवीचा आवाज येतो, आई वाचव मला, आई वाचव मला. आणि जानकी तिकडे पाहते आणि त्या दिशाने पळते आणि ही ऐश्वर्या आडोशाला लपते. जानकी त्या आगीच्या भडक्यातून वाट काढत पुढे जाते आणि ओवीला हाका मारते, ओवी ओवी कुठे आहेस तू. ओवी जानकीचा शोध घेत पुढं पुढं येते आणि म्हणते, आई कुठे आहेस तू, मला भीती वाटतेय. आणि शेवटी ऋषिकेशही तिथे येतो. तो आग पाहून तिथंच स्तब्ध होतो आणि ही ऐश्वर्या तिथे हसत असते. जानकीचा आवाज येतो ओवी ओवी म्हणल्याला आणि हा ऐकतो आणि म्हणतो जानकी. ऋषिकेशला आलेलं पाहून ऐश्वर्या परत लपते. ऋषिकेशही मध्ये जातो. मध्ये जाऊन दोघीलाही हाका मारतो, ओवी जानकी, ओवी जानकी, पण दोघीचाही त्यांना ओ येत नाही. आणि ओवी आई आई म्हणत असते. तो आवाज ऋषिकेश ऐकतो. ऋषिकेशचा आवाज ऐकून जानकी म्हणते, ऋषिकेश आम्ही इथं अडकलोय, ऋषिकेश ओवी सापडत नाहीये ऋषिकेश, असं ती ओरडत असते. आणि शेवटी दोघी जणी आमने सामने येतात, पण दोघीमध्ये खूप अंतर असतं. ओवी अलीकडे येत असते आणि जानकी म्हणते, ओवी थांब, तिथेच थांब, पुढे येऊ नकोस, मी येते तुझ्याकडे आणि बाबा पण आले आहेत. जानकी ओवीला सांगते, तू तिथेच थांब, पुढे कुठेही जाऊ नको, बाबा आलेत घ्यायला, मी पण येते, तू तिथेच थांब. आणि तेवढ्यामध्ये तिच्या डोक्यावर वरून लाकूड पडतं आणि जानकी परत बेशुद्ध पडते. ओवी आई आई करत असते. कसंबसं करून ऋषिकेश ओवीपर्यंत पोहोचतो. तिच्या तोंडावरून हात फिरवत तिला विचारतो, ओवी बाळा बरी आहेस ना तू? आणि समोर पाहतो तर जानकी बेशुद्ध पडलेली असते. ओवीला तो उचलून सेफ जागेवर घेऊन जातो.
ऋषिकेश ओवीला तिथे ठेवून परत जानकीकडे येतो आणि जानकीला हाका मारतो, जानकी जानकी. आणि एक मोठा खांब तिच्या अंगावर म्हणजे त्यांच्या अंगावर पडणार असतो, तोच हा पैलवान असा हात आडवा करून तो खांब अडवतो आणि पलीकडे ढकलून देतो. तसाच जानकीला उचलून बाहेर घेऊन येतो आणि थेट हॉस्पिटलला पोहोचतो. ऋषिकेश डॉक्टर डॉक्टर करून ओरडत असतो आणि ओवी आई आई म्हणत असते. आणि ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी डोळे उघड ना गं, तुला काही नाही होणार. ऋषिकेश जानकीला म्हणत असतो, जानकी डोळे उघड ना गं प्लीज. आणि इकडे डॉक्टरलाही हाका मारत असतो आणि डॉक्टर तिथे पोहोचतात आणि डॉक्टरला सांगतो, बघा ना ही डोळेच उघडत नाहीये. त्यावर डॉक्टर म्हणतात, शांत व्हा शांत व्हा, आधी मला सांगा काय झाले. ऋषिकेश सांगतो, आमच्या आउट हाऊसला आग लागली होती आणि त्या आगीमध्ये जानकी आणि माझी मुलगी दोघीजणी अडकल्या होत्या. मी त्यांना कसंबसं करून इथे घेऊन आलो, पण माझी बायको डोळे उघडत नाही, बघा ना तिला काय झालंय, प्लीज ओ डॉक्टर प्लीज. डॉक्टर म्हणतात, तुम्ही शांत व्हा प्लीज, असे पॅनिक होऊ नका. धूर त्यांच्या नाकातोंडात गेला असेल, आम्ही तपासतो. आणि तो नर्सला हाका मारतो आणि म्हणतो, ह्यांना मध्ये घेऊन जा. ओवी ऋषिकेशला म्हणते, बाबा आईला काय नाही होणार ना? त्यावर ऋषिकेश म्हणतो, नाही बाळा, आईला काही नाही होणार. डॉक्टर काका चेक करतायत ना तिला, आईला काही नाही होणार. आणि त्यावर ओवी म्हणते, हे सगळं माझ्यामुळेच झाले, मी खूप वाईट आहे. आणि त्यावर ऋषिकेश म्हणतो, हे बघ बाळा, असं नाही म्हणायचं, आई लवकर बरी होईल. ऋषिकेश तिचे डोळे पुसतो आणि म्हणतो, तू काही काळजी करू नको. ऋषिकेश ओवीला खुर्चीत बसायला सांगतो आणि डॉक्टरमध्ये तिला चेक करत असतात. ओवीची सारखी उठबस होत असते, ती सारखं दरवाजातून तिच्या आईला पाहत असते. आणि इकडे आशीर्वाद बंगल्यामध्ये आई नानाला म्हणतात, अहो काय करायचं, अजून ऋषिकेश जानकी घरी आले नाही आहेत. केव्हाचा दोघांना फोन करते पण दोघं उचलतच नाही आहेत, काय झालं असेल काय माहिती बाई. आणि तेवढ्यामध्ये आईचा फोन वाजतो आणि आई म्हणतात, ऋषिकेशचा फोन आहे. आणि आई ऋषिकेशला म्हणते, काय रे किती फोन केले, तुला केले, जानकीला केले, तुम्ही फोनच उचलत नाहीत आणि कुठे आहात तुम्ही? आणि ओवी ओवी तुमच्याबरोबरच आहे ना? त्यावर ऋषिकेश म्हणतो, आई आई तू शांत हो जरा, मी आता हॉस्पिटलमध्ये आहे. आणि आई घाबरते आणि विचारते, हॉस्पिटलमध्ये का, सगळं ठीक आहे ना रे, आपली ओवी बरी आहे ना? त्यावर ऋषिकेश म्हणतो, हो ओवी बरी आहे, पण. आणि आई म्हणते, पण काय? आणि ऋषिकेश झालेला सगळा प्रकार आईला फोनवर सांगतो. आणि हे सगळं ऐकून आई हातपाय गाळून बेडवर बसतात आणि आई म्हणतात, अरे काय सांगतोयस काय तू हे? आणि त्यावर ऋषिकेश म्हणतो, हो आई, मुळशीच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये मी तिला घेऊन आलो. आई ऋषिकेशला म्हणते, तू ओवीची काळजी घे, मी आणि नाना येतोच. आणि नाना आईला विचारतात, अगं झालंय काय ते तरी सांग. त्यावर आई म्हणते, अहो तुम्ही काळजी करू नका, मी तुम्हाला वाटत सांगते, चला आपल्याला जायचंय दवाखान्यामध्ये. आणि आई सारंगला हाका मारतात, सारंग सारंग. परत ओवी उठते आणि ऋषिकेशच्या गळ्याला पडते. ऋषिकेश दरवाजामधून जानकीला पाहत असतो. आउट हाऊसजवळ ऐश्वर्याकडे ते गुंडे येतात आणि म्हणतात, मॅडम ती जानकी वाचली. आणि ऐश्वर्या म्हणते, का रे, पण तुम्हाला कोणी पाहिलं नाही ना? आणि तो गुंडा म्हणतो, खतमच केली असती तिला, पण तो ऋषिकेश आला आणि त्याने वाचवली तिला. त्यावर ऐश्वर्या म्हणते, माहिती आहे.
त्यावर ऐश्वर्या म्हणते, ते जाऊ द्या, ठीक आहे ते, पण ते तुम्हाला कोणी पाहिलं नाही हे महत्त्वाचं आहे. आणि ती जानकी तसंही माझ्या तावडीतून सुटणार नाही. आणि ती त्याला ते टेडीचे कपडे देते आणि ते गुंड विचारतात, काय आहे हे? ऐश्वर्या म्हणते, हे कपडे आहेत. आणि ते म्हणतात, कोणाचे कपडे आहेत? आणि ही सांगते, त्या क्युटूचे कपडे आहेत. आणि तो म्हणतो, आम्ही काय करणार ह्याचं, काय करायचं आहे आम्हाला? आणि ती म्हणते, हे काय करायचं ते करा, जाळा फाडा फेकून द्या, काय करायचं ते करा, पण इथे ठेवू नका, जा निघा. आणि तेवढ्यामध्ये सारंगचा हिला फोन येतो आणि ती म्हणते, हा डिफेक्टिव्ह पीस का फोन करतोय, हा चुकीच्या टायमालाच फोन येतो याचा. ऐश्वर्या फोन घेते आणि म्हणते, बोला सारंग. आणि इकडून सारंग म्हणतो, ऐश्वर्या कुठं आहात तुम्ही, इथं खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. त्यावर ऐश्वर्या म्हणते, काय झालं, कसला प्रॉब्लेम? आणि सारंग ऐश्वर्याला सांगतो, ऋषिकेश दादाचा फोन आला तो हॉस्पिटलमध्ये, जानकी वहिनीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. आणि त्यावर ऐश्वर्या म्हणते, काय, तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले, काय झालं म्हणजे बरं नाही आहे का तिला? आणि सारंग सांगतो, आउट हाऊसला खूप मोठी आग लागली होती आणि ती अडकून तिथे पडली. ऋषिकेश दादाने वाचवलं आहे तिला, पण अजून तिला शुद्ध आली नाही आणि ते सगळे हॉस्पिटलमध्येच आहे, आम्ही सगळे तिकडेच जात आहोत. हे ऐकून ऐश्वर्या म्हणते, बरं आहे. आणि विषय बदलते, बरं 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 म्हणते. आणि ऐश्वर्या म्हणते, मी येते सारंग, आपण नंतर बोलूया. आणि त्यावर तो म्हणतो, आम्ही सगळे हॉस्पिटलला चाललो आहे. आणि हे ऐकून सारंग फोन ठेवतो आणि बाहेर जातो. ऐश्वर्याला मात्र आनंद झालेला असतो आणि ती स्वतःशीच म्हणते, ओ गॉड क्या बात आहे, म्हणजे ती जानकी ॲडमिट आहे हॉस्पिटलमध्ये आणि ती सिरियस आहे. नाही नाही नाही, ती फक्त सिरियस होऊन नाही चालणार, ती घरी येऊ नये असं काहीतरी बघावं लागेल, तरच माझा हा प्लॅन एवढा मोठा सक्सेसफुल होईल. आणि ओवी ऋषिकेश बसलेले असतात. ओवीला तिचं बोलणं आठवतं. जानकी म्हणते, तुला हे कसं कळत नाहीये की तूच माझ्यासाठी देवाने दिलेले सगळ्यात मोठं गिफ्ट आहेस. आपली मुलं सेफ आहेत ना, ते खुश आहेत ना, यासाठी एक आई काहीही करू शकते. हे सगळं ओवीला आठवत असतं आणि ओवी रडत असते. परत ओवी तिच्या बाबाच्या मिठीत घुसते आणि रडते. आणि तेवढ्यात नाना आई येतात आणि नाना विचारतात, काय रे सगळं बरं आहे ना? आणि ओवी आजी म्हणून अशी आजीला गळपटते. ऋषिकेश म्हणतो, जानकीला शुद्ध नाही आली आहे अजून, डॉक्टर ट्रीटमेंट करतायत पण. आई म्हणते, काय झालं हे सगळं अचानक? आणि तेवढ्यामध्ये डॉक्टर येतात आणि ऋषिकेश विचारतो, जानकी कशी आहे? आणि त्यावर डॉक्टर सांगतात, त्यांचे पल्स वगैरे सगळे ठीक आहेत, शरीरावरही कुठे दुखापत नाही आहे, पण त्यांच्या डोक्याला मार लागला, त्यामुळे आम्हाला काळजी आहे आणि त्या अजून शुद्धीवर आल्या नाहीत. जर त्या शुद्धीवर आल्या नाही तर त्या कोमात जाण्याचे जास्त चान्सेस आहेत. त्यावर ऋषिकेश म्हणतो, मी एकदा भेटू का तिला? त्यावर डॉक्टर म्हणतात, हो भेटू शकता, पण सगळे एकदम जाऊ नका, एक एक करून जा. त्यानंतर आम्ही त्यांना ऑब्झर्वेशन खाली ठेवणार आहोत. आणि ऋषिकेश हो म्हणतो. ऋषिकेश नानाला म्हणतो, नाना मी आलोच असं म्हणतो आणि जानकीच्या रूममध्ये जातो. ऋषिकेश जानकीजवळ जातो, तिच्या डोक्यावरून हात फिरवतो, हात हातात घेतो आणि बसत तिला म्हणतो, जानकी डोळे उघड ना गं प्लीज, तुला काही झालं असतं तर ह्याची मला कल्पनासुद्धा करवत नाहीये. जानकी डोळे उघड ना गं प्लीज, हे बघ मी आहे ना तुझ्यासोबत आणि आपली ओवीसुद्धा सुखरूप आहे. जानकी तू आई पण जपलेस, आपल्या बाळाचा हात सोडला नाहीयेस, आताही नको ना गं सोडू हात, प्लीज उठ ना. ऋषिकेश जानकीच्या हाताला हलवत म्हणतो, आई नाना आम्ही सगळे आलो तिथे, जानकी उठ ना, डोळे उघड ना प्लीज. ऋषिकेश रडतो आणि म्हणतो, एकदा डोळे उघडून बघ ना गं, आम्ही सगळे आलोय, एकदा प्लीज डोळे उघड ना गं. ऋषिकेश बाहेर येतो आणि आई नानाला जा म्हणून सांगतो. परत ओवी बाबा म्हणते आणि ऋषिकेश तिच्या तोंडावरून डोक्यावरून हात फिरवतो आणि इकडे आई नाना जानकीच्या रूममध्ये येतात.
जानकी गपचूप पडलेली असते, डोक्याला पट्टी, तोंडाला ऑक्सिजन. आई जानकी जवळ येते आणि म्हणते, ए बाळा बघ ना, आम्ही सगळे तुला भेटायला आलोय ग. आई जानकीच्या डोक्यावरून हात फिरवते, रडते आणि म्हणते, अगं तू घरी नाहीयेस तर घराला घरपणच नाहीये, तू लवकर बरी हो आणि चल बरं घरी. आई रडत रडत म्हणते, अगं जानकी डोळे उघड ना गं, बघ मी आलीये, तुझी आई, तुझे नाना आले. नाना म्हणतात, ए जानकी अगं बाळा शुद्धीवर ये ग, नाहीतर हे बघ मी तुझ्याशी बोलणार नाही हा, माझं ऐकणार नाहीयेस का ए जानकी, असं म्हणून म्हणून नाना सुद्धा रडायला लागतात. आणि परत ओवी ऋषिकेशच्या कुशीत शिरते आणि ऋषिकेश म्हणतो, ओवी शांत हो बाळा, काही नाही होणार. आणि इकडे शरूच्या घरी शरू झोपलेली असते. मालती काकू तिच्या जवळ येतात, तिच्या अंगावर टाकतात आणि तिच्या बाजूला बसतात. तिच्या डोक्यावर हात फिरवून विचारतात, दमलीस का ग? खरंच खूप कष्ट घेते शरू, बाळंतपण सोपं नसतंच. आणि काय म्हणतात ते, thank you. भावूक होऊन मालती काकू बोलत असतात. त्या म्हणतात, आज इतक्या वर्षानंतर तू माझी इच्छा पूर्ण केलीस. आणि ही शरू झोपेचं नाटक करून गपचूप ऐकत असते. तुझ्यामुळे या घरात आज नातू येणार आहे. आणि परत शरूला म्हणतात, सॉरी हा, मी उगाच तुझ्यावर चिडले, या घरात आता वंशाचा दिवा येणार. आणि परत त्या thank you म्हणतात. तिच्यावरून हात फिरवून नजर उतरवून तिची पप्पी घेतात. तिच्याकडे 2-3 सेकंद पाहून त्या तिथून निघून जातात. मालती काकू गेल्याच्या नंतर शरू डोळे उघडते आणि स्वतःशीच म्हणते, आई फार इमोशनल झाल्या होत्या, मी त्यांना फसवतीये, त्या मात्र माझ्यावर आंधळा विश्वास ठेवतायत. आणि शरू उठून बसते. तिथे विक्रांत येतो आणि विक्रांत म्हणतो, काय ग झोपली होतीस ना तू, का उठले, झोप झोप. विक्रांत म्हणतो, आई आली होती ना? शरू मान हलवते आणि विक्रांत म्हणतो, बघितलं मी, असं छान तुझ्या अंगावर पांघरून वगैरे टाकत होती, बरं वाटलं खूप. नंतर मी आईशी बाहेर बोलत होतो ना, तर इमोशनल झाली ती. मी तिच्या मागे गेलो विचारायला, तर ती म्हणाली की आज बाबा असते तर खूप आनंद झाला असता, खूप बरं वाटलं असतं, नातवंड बघायला मिळाली असती, नातू बघायला मिळाला असता.
खूप.
त्यावर शरू दचकून विचारते, आणि मुलगी झाली तर? आणि विक्रांत म्हणतो, मुलगी झाली तर मला आवडेलच. आणि शरू म्हणते, पण तुझ्या आईला? त्यावर विक्रांत म्हणतो, अगं तू टेन्शन नको घेऊ, असं दुपट्यामध्ये गुंडाळून अशी छोटीशी क्यूटशी एक शरू आपण तिच्या पुढ्यात देऊ, मग ती खुश. मुलगा काय आणि मुलगी काय ग, आपण आई बाबा होणार आहोत हे महत्त्वाचं. पण विक्रांतच्या बोलण्यात आज काहीतरी वेगळंच वाटलं मैत्रिणींना.
महत्वाचं आहे.
नक्की त्याला काहीतरी समजलंय आणि तो असा वेगळ्याच टोनिंगमध्ये बोलत असतो तिला. आणि तो म्हणतो, मी खुश आहे, खूप खुश आहे असं म्हणतोय आणि शरू त्याच्या मिठीमध्ये घुसते. आणि इकडे हॉस्पिटलमध्ये ऋषिकेश ओवीला विचारतो, तुला आज जायचंय का? त्यावर ओवी हं म्हणते आणि चल चल म्हणतो आणि तिला तो घेऊन जातो. ओवी मध्ये येते आणि जानकीकडे रडत रडत म्हणते, आई माझ्याकडे बघ ना, डोळे उघड ना, मला माहिती आहे माझ्यामुळेच झालं हे सगळं, पण त्याची इतकी मोठी शिक्षा देऊ नकोस.
सगळं.
ओवी तिला रडत रडत बोलत असते. ओवी जानकीचा हात हातात घेऊन म्हणते, आई मी तुला प्रॉमिस करते, मी आता यापुढून कधीच असं वेडं वाकडं करणार नाही. माझ्यामुळे तुला हर्ट झालं, माझ्यामुळेच तुला त्रास झाला. हे बघ मी परत कधीच तुझ्यावर असं चिडणार नाही, पण तू डोळे उघड ना ग. आणि परत म्हणते, तू किती ओरडलीस ना तरी मी सगळं ऐकून घेईल, जे म्हणशील ते मी करेल, पण आई तू प्लीज डोळे उघड ना.
तू.
आई, नाना, ऋषिकेश सगळे रडत असतात आणि ओवीचं बोलणं ऐकत असतात. ओवी परत म्हणते, आई तुझी ओवी शहाणी झाली आहे ग, हे बघायला तरी डोळे उघड ना. आणि असं म्हणून ओवी तिच्या छातीवर आडवी पडते. ओवी म्हणते, प्लीज आई उठ ना. आणि तेवढ्यामध्ये जानकीच्या बोटाची हालचाल होते आणि ऋषिकेश ओरडतो, डॉक्टर डॉक्टर. ऋषिकेश डॉक्टरला म्हणतो, डॉक्टर जानकीला शुद्ध आली. डॉक्टर म्हणतात, तुम्ही सगळे प्लीज बाहेर थांबा, आम्हाला यांना चेक करू द्या. आणि ओवी म्हणते, डॉक्टर काका मला प्लीज इथे थांबू द्या ना. डॉक्टर जानकीला चेक करत करत म्हणतात, हो बाळा थांबतो. ओवी कान पकडते आणि जानकीला म्हणते, आई सॉरी, चुकलं माझं. ओवी आईच्या हाताची पप्पी घेते आणि जानकी म्हणते, रडू नको, तू ठीक आहेस ना? आणि जानकी डॉक्टरला म्हणते, डॉक्टर माझी मुलगी बरी आहे, ह्यानीच मला बरं वाटतंय. जानकी म्हणते, डॉक्टर मला प्लीज घरी जायचंय, मला डिस्चार्ज हवा. त्यावर डॉक्टर म्हणतात, येस मिसेस रणदिवे, एकदा फायनल चेकअप होऊ देत, त्याच्यानंतर तुम्हाला लवकरात लवकर डिस्चार्ज मिळून जाईल. आणि जानकी ओवीला म्हणते, ओवी अगं नको काळजी करूस, आई बरी आहे. आणि हे ऐकून ओवी परत तिच्या अंगावर. उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सगळेजण हॉलमध्ये बसलेले असतात आणि ओवी म्हणते, मी परत कधीच तुझ्याशी असं वागणार नाही. आणि त्यावर जानकी म्हणते, मला माहिती आहे ना माझी लेक कशी येते, तू मुद्दाम केलं नाहीस हेही मला माहिती आहे. आणि क्यूटूच्या रूपात एक बाई होती, हे ते सगळं करत होती, ओवीला फसत होती, तिच्या भाबडेपणाचा फायदा घेत होती. त्यावर आई म्हणतात, त्या क्यूटूच्या आतले बाई होती कोण? आणि त्यावर सारंग म्हणतो, ऐश्वर्या. आणि तेवढ्यात ऐश्वर्या येते. त्यावर जानकी तिला म्हणते, काय ग एवढ्या रात्री कुठे गेली होतीस? मैत्रिणींनो, उद्या काय होणार आहे ते आपल्याला कळणारच आहे, पण त्यासाठी आधीच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर एखादं लाईक नक्कीच करा. भेटूया मग उद्याच्या भागात.